बोला गोपाल कृष्ण महाराज की. नमस्कार मंडळी, मी मोहित कोळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. मंडळी, आज आहे जन्माष्टमी, तर सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर जन्माष्टमीनिमित्त आमचे मावशीचे कृष्णा बसलाय, तर जाऊया मावशीचे कृष्णाचा दर्शन घेऊ मस्तपैकी. तर मंडळी, आता आलोय मावशीचे घरा, ज्योती मावशीचे, आणि बघा सगळी आपली चिल्लर पार्टी मस्तपैकी. बघा आपल्याला हे बांधल्यान, पट्ट्या बांधल्या ना बघा सगळ्यांशी. त्रिशा हा दिसली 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 बघा कृष्णा. बोला गोपाल कृष्ण महाराज की. गोविंदा. माईक मध्ये बोल, माईक. मंडळी बघा मस्त मूर्ती आहे कृष्णाची, कृष्णाची एकदम मस्त मूर्ती आहे. आणि डेकोरेशन बघा कसला केलेला आहे मस्त, पानांचा पूर्ण. आणि पाटी बघा पिसारा लावलं, मोराचा पंख लावलं बघा मस्त. ए मिरांश, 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 कोण आहे? बाप्पा आहे. ए हांडी कोण फोरील? कोण फोरील हांडी?
सोन्याचा हनुमान बोल सोन्या.
फुलाचा नको नाही.
हे आता गोविंदाचा गाणं, गोविंदाचा. भीमाया वरती बघ.
जेवणाचीच करायला आम्ही बघित होतो ते.
बघा पूर्ण आपली फॅमिली जमलेली आहे, पूर्ण परिवार जमलेला आहे. हाय करा सगळ्यांची, हाय करा. <laughs>
दिशा जा लवकर ते अंग जा ना, ऐक.
हम्म, टाटा करायचा टाटा.
माझे बस काय ते काय
<laughs> रिशा हाय कर.
हात कर, हात कर.
<laughs> बघा मस्त हांडी बांधली, मार्का बांधलाय बघा. आणि हांडीला काय काय बांधलाय बघा, पैसे बांधलन, खावाला बांधलाय, फुगोट बांधलन मस्तपैकी. आता हांडी फोडतीन बारा वाजता. जन्म झाल्यावर कृष्णाचा जन्म जन्म झाला काय मस्तपैकी हांडी फोडतीन. हांडी कोण फोडेल? कोण? तू फोडशील नाही?
जय.
बोली करील्या तीनशे साठ रांजणी बोलिल्या तीनशे साठ गवळणी. मागा पुढं गवळणी मध्ये हाय शेट्याची मुकराणी. बाई किचलीच काय हस जागी. दुरून हाक मारिते निराय बाई निचलीच काय हस जागी. कोंड्याचा गजर हरी रामाचा झेंडा रोईला. कोंड्याचा गजर हरी रामाचा झेंडा रोईला. वालवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडिया.
जय. कुलभूषणा नंदाच्या नंदना बाळा जो जो रे सर्वांगी सुंदर.
चला मंडळी, आता कृष्णाचा जन्म झाला, मस्त आरती केली. आता हंडी फोराची आहे. बघूया आता कशी फोडतात हंडी. कोण फोरेल हंडी बघूया आता. आधी थर लावा, थर लावा हंडीचा, आधी थर लावा. एके थरास फुटली पाहिजे, एके थरास. हाय कर हाय. <laughs> ए थर लावा, चला बघूया आता हंडी फोडतान. रेशमा हंडी फोडणार नाही. उठा उठा वरती उठा. ए परला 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 परला. पहिल्याच नाही फुटली, दुसऱ्याच बघूया फुटते काय. बघूया आता दुसऱ्याच फुटते काय. नारळ घ्या आणि फोर. वजन वजन वजन. ए, ए पडला पडला पडला. खावाला खावाला. ए घे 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 घे. खावाला घे, खावाला घे, खावाला घे, खावाला घ्या, खावाला घ्या. ए खावाला घ्या, खावाला घ्या. फोर फोर फोर. ए मटकी फोर अजून रेली ती. फोर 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 सबन. हा फोर. दही सगळा निघला पाहिजे. ए पैसे पैसे पैसे. ए पैसे पैसे. सगळी साफ केली हंडी. हंडीवर काहीच नाही ठेवला. पैशावर झोपडी चालली, पैशावर.
ए पैसा आण घे, पैसा घे.
ए पैसे घे, पैसे घे, पैसे घे. मस्तपैकी भोंड आणि शिंगा केल्या. मावशी भोंड कितीला?
पाच रुपये.
पाच रुपये. स्वस्त आला भोंड. आणि भुशिंगा कितीला?
ते आता कसं सांगू?
दहा रुपये दहा. बघा मस्तपैकी भोंड केलं, मका आणि भुशिंगा.
एक रुपयाला एक.
चला या खावाला मस्तपैकी.